शिवजयंतीनिमित्त यंदाच्या वर्षीही रोटरी क्लब ऑफ जुळे सोलापूर आणि माऊली लँडमार्क यांच्या संयुक्त विद्यमाने व्याख्यानमालेचं आयोजन करण्यात आलं आहे.
प्रोजेक्ट चेअरमन रोटरियन माऊली झांबरे यांनी याविषयी इन सोलापूर न्यूजशी बोलताना अधिक माहिती दिली. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवराय यांच्या जयंती उत्सवानिमित्त दरवर्षी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येतं. या अंतर्गत मागील वर्षी व्याख्यानमालेचं आयोजन करण्यात आलं होतं. यास उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला होता. यंदाच्या वर्षीही शिवजयंतीनिमित्त रोटरी क्लब ऑफ जुळे सोलापूर आणि माऊली लँडमार्क यांच्या संयुक्त विद्यमानं दिनांक एकतीस जानेवारी ते दोन फेब्रुवारी दरम्यान सोलापुरातील हुतात्मा स्मृती मंदिरात सायंकाळी सात वाजता व्याख्यानमालेचं आयोजन करण्यात आलंय. मुंबईतील ज्येष्ठ संपादक तथा राजकीय विश्लेषक उदय निरगुडकर, लातूरचे सुप्रसिद्ध plastic surgeon doctor Vitthal Lahane, M K C एलचे चीफ मेंटॉर विवेक सावंत हे वेगवेगळ्या विषयांवर या व्याख्यानमालेत आपले विचार मांडणार आहेत. तर या व्याख्यानमालेचा अधिकाधिक शिवप्रेमींनी लाभ घ्यावा असं आवाहन प्रोजेक्ट चेअरमन रोटेरियन माऊली झांबरे, अध्यक्ष रोटेरियन डॉक्टर अमित गायकवाड पाटील आणि सेक्रेटरी रोटेरियन अक्षय पाटील यांनी केलंय.
रोटरी क्लब जुळे सोलापूर आणि माऊली लँडमार्क यांच्या वतीने जी व्याख्यानमाला घेतली, विचाराची देवाणघेवाण, समाजामध्ये युवकांना एक आशा निर्माण व्हावी, युवकांना एक मार्गदर्शन व्हावं, युवकांना एक एक रस्ता मिळावा या उद्देशाने ही व्याख्यानमाला दरवर्षी आम्ही आयोजन केली आहे आणि दरवर्षी ही व्याख्यानमाला कायमस्वरूपी राहील. यामध्ये पहिलं पुष्प गुंफण्यासाठी आपले राजकीय विश्लेषक, सुप्रसिद्ध राजकीय विश्लेषक असे उदय निरगुडकर येणार आहेत शुक्रवारी संध्याकाळी सात वाजता. तसेच शनिवारी त्यांचा विषय आहे सरांचा ध्यास सर्वोत्तमाचा, सर ह्या विषयावर बोलणार आहेत उदय सर. तसंच दुसऱ्या दिवशी दुसरं पुष्प गुंफण्यासाठी आपले लातूरचे प्लास्टिक सर्जन सुप्रसिद्ध डॉक्टर विठ्ठल विठ्ठल लहाने सर आहेत. त्यांचा सब्जेक्ट असेल राष्ट्र उभारणीमध्ये आपले योगदान, म्हणजे आपलं युवकांनी कुठल्या पद्धतीने राष्ट्रामध्ये उभारणीमध्ये आपलं योगदान काय असलं पाहिजे त्या विषयावर ते बोलतील. तसेच तिसरं पुष्प हे ते विवेक सावंत सरांचं आहे. विवेक सावंत हे एम के सी एलचे मॅनेजर आहेत, संचालक आहेत, ते त्या विषयावर बोलतील. आणि सर विषय असा घेतलाय की जी सध्याला आता गरज आहे, ए आय आपण म्हणतो, कृत्रिम बुद्धिमत्ता आणि आपण ह्यामध्ये काय तफावत असेल आणि ह्याच्यामध्ये काय आपल्याला शिकता येईल ह्याबद्दल आपले विवेक सावंत सर बोलणार आहेत. असे तीन विषय वेगवेगळ्या प्रकारचे आणि युवकांना ते आकर्षित करण्यासारखे विषय आहेत. त्यामुळे सोलापूरकरांनी आणि युवकांनी जास्तीत जास्त या व्याख्यानमालेचा आस्वाद घ्यावा आणि विचाराची देवाणघेवाण व्हावी आणि विचारामधूनच माणूस घडत असतो असं माझा तर बेस आहे. कारण की व्याख्यानमाला ही एक विचाराची ठिणगी असते, त्यातनं माणूस काहीतरी शिकला आणि तो माणूस इम्प्लिमेंट केला तर नक्कीच आपल्या जीवनामध्ये एक मोठं परिवर्तन होत असतं असं मी त्या मताचा आहे. त्यामुळे प्रत्येक सोलापूरकरांनी ह्या व्याख्यानमालेचा आस्वाद घ्यावा आणि हुतात्मामध्ये आम्ही त्या तुमची वाट बघतोय, तुम्ही सोलापूरकर यावा हीच विनंती आहे. आणि रोटरी ही गेली आम्ही तेरा वर्ष आमचा रोटरी क्लब धुळे सोलापूर समाजाच्या विविध प्रश्नावर आम्ही काम करत असतो. गेल्या वर्षी मी अध्यक्ष असताना ही व्याख्यानमाला सुरुवात केली होती. ही परंपरा कायम टिकवत हा व्याख्यानमालाचा विषय दुसरं पर्व आम्ही आता उतरवतोय. मागच्या वर्षी खूप चांगला रिस्पॉन्स मिळाला. रंगभवनला आम्ही जेव्हा मागच्या वर्षी केलं होतं खूप चांगल्या पद्धतीने रिस्पॉन्स मिळाला. रंगभवन आम्हाला कमी पडलं, त्यामुळे यावर्षी आम्ही हुतात्माला एंट्री केली आणि हुतात्माला सर्वांनी यावं शुक्रवारी सात वाजता हीच विनंती. Thank you.